नमस्कार, recipe with Rupali या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एक नवीन पदार्थ बनवणार आहे, झुकिनीची भजी. आत्तापर्यंत तुम्ही झुकिनीची भाजी बनवलेली पाहिली असेल, पण आज आपण खूप स्वादिष्ट व कुरकुरीत अशी झुकिनीची भजी बनवणार आहोत. तर मी आज झुकिनी घेण्यासाठी शेतामध्ये आलेली आहे. ही भाजी दिसायला काकडी किंवा दुधी भोपळ्याच्या आकाराची असते. बघा, झुकिनीची भजी बनवण्यासाठी अगोदर आपण झुकिनीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. साल थोडीशी जाडसर असते, भजी तळली जाणार नाहीत, त्यासाठी अगोदर साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. ही एक परदेशी फळभाजी आहे, पण अलीकडे आपल्या देशात याचे पीक घेतले जाते. पूर्णपणे साल आपण काढून घेतलेली आहे. ही भाजी एकतर पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची अशा दोन रंगामध्ये ही फळभाजी आपल्याला बघायला मिळते. झुकिनीची साल काढून झालेली आहे. आता आपण त्याचे स्लायसरच्या साहाय्याने बघा स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. झुकिनी पकडताना अशी तिरकी पकडायची, म्हणजे तिरके स्लाइस पाडले की लांबट असे छान स्लाइस त्याचे पडतात. कारण जर आपण आहे असं गोल पाडले तर त्याची भजी व्यवस्थित होत नाहीत, एकदम छोटी छोटी भजी होतात. त्यामुळं आपण असं तिरके स्लाइस पाडले तर असे लांबट असे त्याचे स्लाइस पडतात, त्यामुळं भजीसुद्धा अशी दिसायला मोठी दिसतात. बघा, आता हे थोड्या वेळासाठी आपण पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण एकतर हे खूप असे पातळ दिसत आहेत किंवा लवचिक आहेत. पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ते असे जरासे कठीण येतात आणि काळपटसुद्धा पडत नाहीत. भजी करण्यासाठी आपण एक बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी अशी एकदम कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालायचे, चवीनुसार मीठ, थोडंसं खायचा सोडा, आवडीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा हातावरती जरा चोळून टाकायचा, कारण त्याचा स्वाद जो आहे तो पूर्णपणे त्या भजीमध्ये उतरतो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण टाकलेली आहे. आता हे सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी ॲड करत एकसारखं आपण हे बॅटर तयार करणार आहोत. एकदम पाणी ओतायचं नाही, जर एकदम पाणी ओतलं तर गुठळ्या तयार होतात, त्यामुळे भजी व्यवस्थित होत नाहीत. थोडं थोडं पाणी ॲड करत जर आपण हे बॅटर तयार केलं तर एकसारखं बॅटर तयार होतं, त्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत. बघा, व्यवस्थित असं बॅटर तयार करायचं आहे.
जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही, मध्यम असं बॅटर तयार करायचं आहे, जेणेकरून झुकिनीच्या स्लाइसला ते बॅटर व्यवस्थित चिकटलं गेलं पाहिजे. मग बॅटर आपलं तयार झालेलं आहे. मग अशी जे आपण झुकिनीचे स्लाइस पाडले होते ते पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बघा जर असे असे कठीण झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला भजी व्यवस्थित तळता येतात किंवा त्या बॅटरमध्ये हे स्लाइस व्यवस्थित बुडवता येतात. भजी करण्यासाठी एका पॅनमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आता एक एक स्लाइस आपण त्या बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये सोडायचं आहे. बघा बॅटर व्यवस्थित त्या स्लाइसला लागलेलं आहे दोन्ही बाजूंनी, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही बॅटर नसल्यामुळं व्यवस्थित त्या स्लाइसला बॅटर चिकटून राहतं व एकदम कुरकुरीत अशी भजी तयार होतात. झुकिनी बघा, झुकिनी या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात. या भाजीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. प्रत्येक भाजीचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य हे असतं. कोणतीही भाजी खाल्ली तरी आपल्याला त्याच्यापासून काही ना काहीतरी फायदा होतच असतो, आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी चांगलीच असते. बघा एका बाजूने भजी तळल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. भजी तळताना गॅस नेहमी मध्यम किंवा मंद आचेवरतीच ठेवायचा, कारण जर एकदम फास्ट गॅसवरती आपण भजी तळली तर ते वरून तळली जातात किंवा भाजली जातात, पण आतमध्ये कच्ची राहतात ते, किंवा आतमध्ये जे आपण स्लाइस आहेत आता झुकिनीचे ते कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळं मंद आचेवरतीच भजी तळून घ्यायचे, त्यामुळे छान कुरकुरीत होतात. तयार आहेत आपली भजी. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. एका प्लेटमध्ये आपण भजी काढलेली आहेत. भजी म्हटलं तर त्याच्याबरोबर मिरची असल्याशिवाय भजी खाण्याची मज्जाच येत नाही, त्यामुळे मी 3 ते 4 मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबत कोबी, मिरची आणि भजी, थोडंसं सॉस घेतलेला आहे मी, टोमॅटो सॉस. बघा एकदम कुरकुरीत अशी भजी आपली तयार आहेत. रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.